Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज जी माहिती आपण जाणून घेणार आहोत ती शनिवार संबंधी आहे, कारण उद्या आहे शनिवार. आता शनिवार म्हटलं तर विशेष मानला जातो, कारण शनिदेवाची पूजा त्या दिवशी केली जाते. शनिदेवांचे दोष ज्यांना लागतात किंवा शनीची वक्रदृष्टी ज्यांच्यावर असते त्यांना खूप अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. अर्थात शनिदेवता वाईट नाही. अनेकांना भीती वाटते की आपल्या मागे शनी लागला म्हणजे आपल्या आयुष्याचं सगळं काही वाईटच होणार, पण हा चुकीचा गैरसमज आहे. बघा, शनिदेव म्हटलं तर न्यायाचा देवता आहे, त्यामुळे आपले जसे कर्म असतात तसंच फळ आपल्याला मिळत असतं. पण तरीही आपल्या पत्रिकेतील काही दोष असतात, त्याचा परिणाम आपल्यावर होत असतो आणि त्या दोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी शनिवारी शनिदेवतेची पूजा करणं गरजेचं आहे. त्यासोबतच भगवान शिवांची आराधना करणं देखील तितकंच गरजेचं आहे. जेव्हा आपण भगवान शिवांची आराधना करतो तेव्हा आपोआप शनिदेवतेचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे आपल्याला श्रावणातील तिसऱ्या शनिवारी असे काही उपाय करायचे आहे जेणेकरून भगवान शिवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे आणि आपल्या पत्रिकेतील, आपल्या कुंडलीतील जे काही ग्रह खराब आहे त्यांच्या दोषांपासून देखील मुक्तता मिळण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. बघा, श्रावण सोमवारचं व्रत केलं जातं, तसंच श्रावणी शनिवारचं देखील व्रत केलं जातं, हे तुम्हाला नक्कीच ठाऊक असेल. तर चला जाणून घेऊया आपल्याला उद्याच्या दिवशी कुठले कुठले उपाय करायचे आहे. आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला 10 उपाय सांगणार आहे. या उपायांपैकी तुम्हाला जेवढे करणं शक्य होणार आहे तेवढे तुम्ही नक्कीच करू शकतात, कारण प्रत्येक उपाय हा अतिशय सोपा आहे. पण तरीही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जसं शक्य होणार आहे तसं तुम्ही करू शकतात. सगळेच करण्याचा अट्टहास करण्यापेक्षा जो तुम्हाला शक्य होणार आहे तो करण्याचा प्रयत्न करा, परंतु ते करत असताना मनोभावे करा, श्रद्धेने करा. असं नाही की मग 10 केले तरच आपल्याला फळ मिळेल. तुम्ही यातला एक जरी उपाय केला पण तो पूर्ण श्रद्धा ठेवून केला, विश्वासाने केला आणि त्यासोबतच तुमचे प्रयत्न त्या कामासाठी प्रामाणिक असतील तर निश्चितपणे तुम्हाला 100% सांगते की तुमची इच्छा मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या अडचणी सुटल्याशिवाय राहणार नाही. तर चला जाणून घेऊया. बघा, उद्या श्रावणातील तिसरा शनिवार आहे, त्यामुळे भगवान शंकराची आपल्याला आराधना तर करायचीच आहे. जसं की आपल्या घरामध्ये शिवपिंड आहे, त्यावर आपण रुद्राभिषेक करू शकतो, त्यासोबतच शिवमहिम्न स्तोत्र वाचू शकतो, नामावली वाचू शकतो. या व्यतिरिक्त उद्या तुम्हाला भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं आहे. आता ही जी सेवा आहे ती मंदिरातच जाऊन करायची आहे, पण अगदीच खूप दूरवर मंदिर आहे. आता शंकराचं मंदिर म्हटलं तर प्रत्येक गावात असतं, त्यामुळे हे अशक्य नाही, पण अगदीच दूरवर असेल तरच मग तुम्ही घरी हे करू शकता. तर तुम्हाला सेवा काय करायची, सर्वप्रथम शिव चालिसा वाचायची आणि शनी चालिसा वाचायची. बघा, ह्या दोन सेवा तुम्हाला करायच्या आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला ह्या दोनही सेवा करण्यापूर्वी गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. हे एक गोष्ट कायम लक्षातच ठेवायची. तुम्ही कुठलीही सेवा करा पण गणपती बाप्पांना विसरून कुठलीही सेवा केली तर आपल्याला ती सेवा फळ देत नाही. त्यामुळे सर्वप्रथम गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, ओम गण गणपते नमः म्हणायचं किंवा श्री गणेशाय नमः म्हणायचं आणि मग या सेवांना सुरुवात करायची. शिवचालिसा आणि शनी चालिसा अगदी तुम्हाला 20 ते 25 मिनिट लागणार आहे, पण ह्या सेवेने तुमच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतरचा दुसरा जो उपाय आहे त्यासाठी तुम्हाला घराजवळ पिंपळाचं झाड असणं गरजेचं आहे. थोडं दूरवर असेल तरीही चालेल. पिंपळाचं झाड म्हटलं तर दुर्मिळ नाही, कुठेही ते उगवतं. कुठल्याही पिंपळाच्या झाडाखाली गेले तरीही चालणार आहे, पण शक्यतो मंदिराजवळ पिंपळाचं झाड असेल आणि तिथे जाऊन तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच चांगलं ठरेल. बघा, आता तुम्हाला शनी मंदिरात आणि पिंपळाच्या झाडाजवळ या दोनही ठिकाणी कणकेचा दिवा घेऊन जायचा आहे. कणकेचे दिवे बनवायचे, हे दिवे घेऊन जायचे आहे. पण ह्या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे, त्यासोबतच थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि हे दोनही दिवे एक पिंपळाच्या झाडाखाली आणि एक शनी मंदिरात प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच जी मनोकामना आहे ती सांगायची आहे, ती पूर्ण व्हावी यासाठी शनिदेवतेकडे, पिंपळाच्या झाडाकडे प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच तुमचे कष्ट देखील प्रामाणिकपणे करायचे आहे. इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर उद्याच्या दिवशी किंवा दर शनिवारी जर तुम्ही हा छोटासा उपाय केला तर तुमचे राहू केतूचे दोष, कालसर्प दोष असेल किंवा शनीचे जे काही दोष असतील, साडेसाती असेल, हे जे काही दोष असतील त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी दर शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. पण उद्या तिसरा शनिवार असल्यामुळे उद्या नक्कीच करा. बघा, एक चपाती बनवायची आहे आणि या चपातीला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि अशा पद्धतीची चपाती तुम्हाला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता काळा रंग का, तर बघा आपण जेवढ्या काही शनिदेवतेच्या सेवा करतो तेव्हा प्रत्येक ठिकाणी काळ्या रंगाचा उल्लेख केला जातो. त्यामुळे शक्यतो शनिदेवतेच्या उपासनेमध्ये काळ्याच रंगाच्या वस्तूंचं दान देखील सांगितलेलं आहे. म्हणून उद्या आपल्याला काळ्या रंगाच्या कुत्र्यालाच मोहरीच्या तेलाची चपाती खाऊ घालायची आहे. जी काही अडचण आहे ती सुटण्यासाठी, मग ती कर्जाची समस्या असो किंवा अन्य कुठली अडचण असो, ती सुटण्यासाठी प्रार्थना करून अशा प्रकारची चपाती त्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्यानंतर चौथा जो उपाय आहे तो असा, बैल हे शिवाचं वाहन आहे. बैलाला नंदीचं रूप मानलं जातं हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला बैलाला चणे आणि गुळ खाऊ घालायचे आहे. बऱ्याचदा उल्लेख होतो की गाईला चणा डाळ आणि गुळ खायला द्यायचं, बैलाचा उल्लेख शक्यतो होत नाही, पण तरीही बैल म्हटलं तर शिवाचं वाहन आहे, नंदीचं रूप आहे. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी बैलाला चणे आणि गुळ खाऊ घालायचा आहे. बघा, तुमच्या आजूबाजूला कोणी शेतकरी वगैरे राहत असेल किंवा तुमच्या सोयीनुसार त्या ठिकाणी जायचं आहे. फक्त या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की इतरांच्या हातात देण्यापेक्षा तुमच्या हाताने त्या बैलाला खाऊ घातलं तर चांगलं ठरणार आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या मदतीने, म्हणजे ज्यांचा तो बैल आहे त्यांच्या मदतीने तुम्ही त्या बैलाला खाऊ घालण्याचा प्रयत्न करा, त्याचं फळ नक्कीच तुम्हाला मिळेल. त्यानंतर आर्थिक अडचण सुटण्यासाठी 1 रुपयाच्या नाण्याचा छोटासा उपाय करायचा आहे. उद्या काय करायचं, 1 रुपयाचं नाणं घ्यायचं, त्याला मोहरीच्या तेलाचा एक टिपका लावायचा, त्यासोबतच हा 1 रुपया घेऊन शनी मंदिरात जायचं. आता हा जो टिपका आपण दिला आहे तो मंदिरात जाऊन लावला तरीही चालेल. एका छोट्याशा बॉटलमध्ये मोहरीचं तेल घेऊन जा, तिथे गेल्यानंतर 1 रुपयाला एक टिपका लावा त्या तेलाचा आणि त्यानंतर प्रार्थना करा, आर्थिक अडचण अशी अशी आहे, ते जी काही तुमची अडचण असेल तशा पद्धतीने त्या ठिकाणी सांगा आणि ह्या 1 रुपयाचं जे नाणं आहे त्या ठिकाणी ठेवून द्या. जे तेल तुम्ही बॉटलमध्ये घेऊन गेला आहात तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्ही ते टाकून द्या. अशा पद्धतीने हा उपाय आर्थिक अडचणी सुटण्यासाठी तुम्ही करू शकतात. त्यानंतर तुम्हाला सतत कोणाची तरी दृष्ट लागली आहे असं वाटत असेल, सतत तुम्हाला आजारपण येत असेल, एक प्रकारची मरगळ तुमच्यामध्ये आलेली असेल किंवा सतत मानसिक त्रासाला तुम्हाला सामोरं जावं लागत असेल, जर अशी काही समस्या असेल किंवा तुम्हाला सतत वाटत असेल की काहीतरी वाईट बाधा आपल्याला झालेली आहे, तर मग काय करायचं, एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये मोहरीचं तेल घ्यायचं आणि त्या मोहरीच्या तेलामध्ये आपला चेहरा बघायचा आणि त्यानंतर चेहरा बघितल्यानंतर हे जे तेल आणि ही वाटी एखाद्या गरीबाला दान करायची किंवा शनी मंदिरात तुम्ही ठेवून आलात तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुमच्यावर जी काही वाईट बाधा आहे ती निघून जाण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर एखादी अडचण सुटण्यासाठी तुम्ही लाख प्रयत्न करत आहात पण त्यामध्ये यश प्राप्त होत नसेल तर शनिवारच्या दिवशी तुम्हाला काळे तीळ वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आहे. अशा प्रकारे छोटासा उपाय करून बघा, निश्चितच तुमची अडचण सुटण्यासाठी मदत मिळेल. त्यानंतर शनिवारच्या दिवशी काळ्या वस्तूंचं दान आवर्जून करावं. मग त्यामध्ये छत्री असेल, चप्पल असेल, उडदाची डाळ असेल, ज्या काही काळ्या रंगाच्या वस्तू, ब्लँकेट असेल, अशा पद्धतीचं दान तुम्ही नक्कीच करू शकतात. तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार जेवढं तुम्हाला करणं शक्य होणार आहे तेवढं तुम्ही नक्कीच करू शकतात. फक्त हे दान करत असताना आपल्या नातेवाईकाला द्यायचं असं करू नका, तर खरंच एखाद्या व्यक्तीला त्याची गरज आहे अशा गरजू व्यक्तीलाच त्याचं दान करा. कारण ज्या व्यक्तीकडे ऑलरेडी त्या गोष्टी आहेत तिला देऊन काहीही उपयोग नाही, पण ज्या व्यक्तीला त्या गोष्टींची गरज आहे तिला जर आपण ते दान दिलं तर नक्कीच तिचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होत असतात. त्यानंतरचा पुढचा उपाय, शनिवारच्या दिवशी म्हणजेच उद्या तुम्हाला भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राची एक माळ जप करायची आहे. मंदिरात जाणं शक्य झालंच नाही तर मग तुम्ही घरी देवघरासमोर बसून केलात तरीही चालेल. त्यानंतर पुढचा एक उपाय तो असा आहे की तुम्हाला साडेसाती असेल, राहू केतूचे काही दोष असतील, कालसर्प दोष असेल, हे सगळे दोष जर तुमच्या पत्रिकेत असतील किंवा यापैकी एकही दोष तुम्हाला नसला तरीही शनिदेवतेची कृपा तुमच्यावर असणं तितकंच गरजेचं असतं. म्हणून आपल्याला शनिवारी शनी स्तोत्र म्हणायचं आहे, त्यासोबतच शनी चालिसा म्हणायची आहे. या दोनही सेवा आपल्याला शनिवारच्या दिवशी न चुकता करायच्या आहे. फक्त उद्या तिसरा शनिवार आहे म्हणून नव्हे, तर प्रत्येक शनिवारी जर आपण दिवसभरामध्ये कधीही वेळ काढून ही सेवा केली तर शनी देवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या मार्गाला आलेले जे अडथळे आहे ते दूर करण्याचं काम शनिदेवता करत असतात. फक्त शनिस्तोत्र, शनी चालिसा हे म्हणत असताना आपल्याला पश्चिमेकडे तोंड करून बसायचं आहे हे विसरू नका. पश्चिम दिशा ही शनी देवतेची दिशा मानली जाते, त्यामुळे आपल्याला हे पठण करत असताना पश्चिमेकडे तोंड करून बसायचं आहे, म्हणजे आपली जी सेवा आहे ती शनी देवतेपर्यंत नक्कीच पोहोचते.
तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी मी तुम्हाला 10 उपाय आणि सेवा सांगितलेल्या आहे. यापैकी तुम्हाला जेवढं करणं शक्य होणार आहे तेवढं करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या पत्रिकेत शनी चांगला असो वाईट असो तरीही तुम्ही हे उपाय करायला हरकत नाही, कारण प्रत्येकाला प्रत्येक ग्रहाचा आशीर्वाद हवा असतो. जितके आपले ग्रह मजबूत असतात तितकंच आपलं आयुष्य सोपं होण्यासाठी मदत होत असते. अर्थात कष्टाला पर्याय नाही, परंतु कष्टाला जर आपल्या दैवी शक्तीची साथ मिळाली, आपल्या नशिबाची साथ मिळाली तर नक्कीच आपण यशस्वी होतो. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.